नमस्कार, मी स्वाती फडणीस. आणखी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलूया की कोणत्या ग्रहाशी रिलेटेड कोणचं डोनेशन किंवा दान जे आहे ते आपण करू शकतो. Astrology च्या हिशोबाने दान किंवा डोनेशन करणं हे एक खूपच चांगली रेमेडी मानली जाते. तर आपल्या kundali मध्ये ज्या घराची पोझिशन जी आहे ती वाईट असेल किंवा त्या घराचे रिझल्ट जर आहे, त्या प्लॅनेटचे रिझल्ट तो आपल्याला वाईट किंवा निगेटिव्ह देत असेल तर आपल्याला सांगितलं जातं की त्या प्लॅनेटच्या रिलेटेड डोनेशन जे आहे ते आपण करणे हे आपल्याकरता बेनिफिशियल असू शकतात. आणखीन आयदर त्याचे परिणाम जे आहेत ते थोडेसे कमी होऊन जातात किंवा त्याच्याकडून जे काही आपल्याला निगेटिव्ह इम्पॅक्ट्स येतात ते पॉझिटिव्ह होण्याची शक्यता जी आहे ती वाढून जाते. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणचं ग्रह आणखीन त्याच्याशी रिलेटेड कोणचे डोनेशन्स जे आहेत ते आपण करू शकता. तर चला सुरू करूया. सगळ्यात पहिले सूर्य. तर सूर्य जर आपल्या kundali मध्ये पोझिशन खराब आहे किंवा त्याच्याशी रिलेटेड आपल्याला रिझल्ट चांगले मिळत नाहीये तर आपण जे डोनेशन करू शकतो ते आहे कमलचं डोनेशन आपण करू शकतो. लाल कलरचे फुलं किंवा लाल कलरचे कपडे, वस्त्र हे आपण डोनेट करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण गाईचं डोनेशन करू शकतो, आपण गहूचं डोनेशन करू शकतो. आणखीन जर थोडी परिस्थिती चांगली असेल तर आपण सोन्याचं डोनेशन सुद्धा कोणत्या ब्राह्मणाला हे करू शकतो, त्यांनी आपल्याला नक्कीच फायदा होईल. वाढूया. आपल्या kundali मध्ये जर चंद्रमा ह्याची पोझिशन खराब आहे किंवा त्याचे निगेटिव्ह परिणाम आपल्याला मिळतात आहे तर त्याच्यासाठी आपण तुपाचं दान करू शकतो, आपण शंखाचं दान करू शकतो, त्याच्यासाठी आपण तांदूळ किंवा कापुराचा सुद्धा दान हे करू शकतो. त्याच्यानंतर पुढे वाढूया आपण मंगळ म्हणजे की मार्सकडे. तर जर पोझिशन मार्सची खराब असली तर आपण लाल वस्त्र ह्याचं दान करू शकतो, आपण गुळाचं दान करू शकतो, आपण सोन्याचं दानही करू शकतो, आपण गेहू किंवा मसूरच्या डाळ ह्याचा सुद्धा दान आपण मंगळासाठी करू शकतो. खराब असली तर आपण पिवळ्या कलरचे कपडे किंवा मग पिवळ्या कलरचे कोणतेही खायचे पदार्थ जसं की चना दाल ह्याचा आपण दान करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण हळदीचा दान करू शकतो, तेही आपल्याला फायदेशीर ठरेल. जर आपल्या kundali मध्ये शनीची पोझिशन खराब असेल तर आपण तेलाचा दान करू शकतो, आपण तिळेचं दान करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण काळे कलरचे कपड्यांचाही दान करू शकतो किंवा मग आपण म्हशीचा दान सुद्धा करू शकतो. मर्क्युरी म्हणजे की बुध ग्रहासाठी आपण कास्याचा दान करू शकतो, आपण हिरव्या कलरची डाळीचा दान करू शकतो किंवा आपण हिरव्या कलरचे कपड्यांचा सुद्धा, वस्त्रांचा दान सुद्धा करू शकतो बुध ग्रहासाठी.
शुक्र म्हणजे की व्हीनस या ग्रहासाठी आपण दान करू शकतो कोणतीही सुगंधी वस्तू, जसं की अत्तर असेल किंवा परफ्यूम असेल, चंदन असेल, ह्याचं आपण दान करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त कोणतीही पांढऱ्या कलरची जर मिठाई असेल तर ती सुद्धा आपण शुक्रग्रहासाठी दान करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण तूप किंवा हिऱ्याचं सुद्धा दान हे करू शकतो. सगळ्यात शेवटी येतात आपले राहू आणि केतू. तर त्याच्यासाठी आपण कंबलांचं दान करू शकतो. कंबल, त्याच्या व्यतिरिक्त आपण तिळेचं दान करू शकतो, आपण तेलाचं दान करू शकतो किंवा आपण लोखंडी कुठलं भांड किंवा लोखंडचं काही असेल तर त्याचाही दान जे आहे ते आपण राहू आणि केतूसाठी करू शकतो. सगळे झाले आपले प्लॅनेट्स म्हणजे की ग्रहांच्या हिशोबाने होणारे दान. पण हे लक्ष नक्की द्या की ज्या कोणत्या ग्रहाचे आपण दान करतो आहे ते आपल्या kundali मध्ये तशा पोझिशन्सवरती पण हव्या, तरच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो फायदा होईल. तर नक्कीच मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जर आवडला असेल तर मला लाईक नक्कीच करा, आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ताकी मी तुमच्यासाठी असेच खूप इंटरेस्टिंग आणखी युजफुल कॉन्टेंट जे आहे ते नक्कीच घेऊन येईन. धन्यवाद. Hare Krishna.